हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी वैशाली, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, आता सकाळचे 9 वाजलेले आहे. माझा नाश्ता वगैरे आवरलेला आहे, पण सगळा पसारा तसाच पडलेला आहे ओट्यावरती. नाश्ता करून घेतला. आधी मुलं झोपलेले आहे, साहेब गेले ड्युटीवरती आणि आता तो पसारा गॅसच्या ओट्यावरचा आवरून घेते आणि तुमच्यासोबत मग मी बोलते. तर तुम्ही ते कंटिन्यू बघा आणि तुम्हाला मी, आणि हो, आज आमच्याकडे, आज किंवा उद्या आमच्याकडे पाहुणे येणार आहे, त्याच्यामुळे सगळं घरातलं आवरायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आता तुम्ही कंटिन्यू पहा. आता मी सकाळची कामं आवरून घेते आणि नंतर समोरचं तुम्ही शेअर करते, काय दिवसभरामध्ये काय काय होतं ते. तर ठीक आहे, बाहेर आवाज येत आहे, कोणाचे फेरीवाले येतात तर त्यांचा, ते इग्नोर करा तुम्हाला आवाज येत असेल तर. आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि आता मला स्वयंपाकाची तयारी करून घ्यायची आहे. तर चला, आता मी स्वयंपाक करते, तर तुम्ही बघत राहा. दुपारनंतर मी काही शूट घेतलेलंच नाही आहे, कारण की पाहुणे पण आले होते आणि ते जमलंच नाही शूट घ्यायला, कामं पण खूप पडलेले होते. तर आता संध्याकाळचं जेवण वगैरे आटोपलं ना, आता झोपण्याची पण वेळ झालेली आहे. तर आता व्हिडिओची एंड करायची होती, त्याच्यामुळे मग म्हटलं चला व्हिडिओची एंड करून घ्यावं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा तुम्हाला. आणि इथेच मी व्हिडिओची एंड करते आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.